आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. दलित महासंघाचे उत्तम मोहिते, गारपीर चौक, सांगली यांचा रात्री उशिरा गुप्तीने भोसकून निर्घृण खून झाला. यावेळी जमावाने केलेल्या मारहाणीत हल्लेखोर देखील गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. मोहिते हे दलित महासंघाचे काम करीत होते. मंगळवारी वाढदिवस साजरा करण्यासाठी गारपीर चौकात स्टेज उभारण्यात आले होते. या ठिकाणी आलेल्या हल्लेखोरासोबत वाद झाला. या वादातून दोघात झटापट झाली व एकमेकांवर हल्ला केला. यावेळी संबंधित व्यक्तीने उत्तम मोहिते यांच्या छातीवर व पोटात गुप्तीने वार केल्याने ते रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. या घटनेनंतर मोहिते यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. याच दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. यामुळे दलित चळवळीतला एक सच्चा समाजसेवक हरपला. RK NEWS चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.